नमस्कार, Swami Shree या यूट्यूब चॅनलवर मी गणेश घाडीगावकर आपलं हार्दिक स्वागत करीत आहे. मंडळी, कालच आपण एक व्हिडिओ पाहिलात, त्यामध्ये कडक उन्हाळा, उष्माघात आणि त्याला कारणं कोणती याबद्दल आपण पाहिलं. आणि खरोखरच आज या निसर्गाने कृपा केली आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहत असाल की संपूर्ण आभाळ कसं भरून आलेलं आहे, त्याची कृपावृष्टी होत आहे. मग या संधीचा फायदा आपल्याला यावेळी घ्यायलाच हवा. मला पहिला प्रश्न असा आला पुण्यावरनं की आम्हाला झाडांची लागवड करायची आहे, आवडही आहे, आमचा नव्हे तो छंद सुद्धा आहे, पण आमच्या गावाकडील जी जमीन आहे ना ती एकत्र सातबारा आहे आणि आमच्या हिश्श्याला आलेले छोटे छोटे तुकडे आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही लागवड कशी करावी आणि ते कसं काय, त्याच्यावर काय पर्याय होऊ शकतो, असा त्यांचा प्रश्न आला. तर मला मुळात हे सांगायचं आहे की आपण इथे महत्त्वाचा विचार करायचा आहे निसर्गाच्या समतोलचा, सामाजिक ऋण फेडण्याचा, हा आपल्याला प्रामुख्याने विचार करायचा आहे. आता वृक्ष लागवड म्हटली तर प्रामुख्याने आपल्या नजरेसमोर येतं फळझाड लागवड किंवा उत्पन्न देणारी झाडांची लागवड. मग अशा वेळी आपण आपली स्वतःची जमीन आहे का याची खात्री करतो. पण या प्रश्नाचं जर उत्तर द्यायचं असेल तर मला काय म्हणायचं आहे, सामाजिक बांधिलकी म्हणून आपण निश्चितपणे लागवड करण्यास हरकत नाही. कारण याच्यामध्ये जी आपण लागवड करू, मग ती फळझाडाची असेल आणि त्याचं जर उत्पन्न मिळणार असेल तर भविष्यामध्ये आपल्याच भावाला किंवा आपल्याच पुतण्यांना किंवा आपल्या जवळच्या नातेवाईकांना ते मिळणार आहे. याच्यात वावगं काय आहे? दुसरा विचार मला असं सांगायचं आहे की गावाकडच्या मंडळींनी मेहनत घ्यावी, जोपासना करावी आणि तुम्ही मुंबईकडे किंवा पुण्याकडे वावरत असणाऱ्या मंडळींनी त्याचा खर्च करावा, असा सुद्धा पर्याय निघू शकतो. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या फळझाडं किंवा उत्पन्न देणारी झाडं याची लागवड करण्यास काही हरकत नाही. दुसरं मला असं सांगायचं आहे की हा जर पर्याय तुम्हाला योग्य वाटत नसेल तर मात्र तुम्हाला एक सामाजिक ऋण फेडण्याचं किंवा निसर्गाचं समतोल राखण्यासाठी तुम्ही अन्य झाडं लावू शकता, जी चांगल्या प्रकारची ऑक्सिजन देतात, चांगल्या प्रकारची आपल्याला भविष्यात इमारती लाकडाचा उपयोग होऊ शकतो. अशी कितीतरी झाडं आहेत, अशाचाही तुम्ही पर्याय निवडू शकता.
तर यासाठी मात्र आपसामध्ये सामंजस्यपणा असणं फार महत्वाचं आहे. इथे महत्वाचा मुद्दा असा ठरतोय की आपल्याला कोणत्याही परिस्थितीत आपल्या पडीक जमिनीवर लागवड करायचीच आहे.
दादा, मला झाडं लावण्याची आवड आहे, परंतु माझ्याकडे जमीनच नाही, तर झाडं कुठे लावायची हे आपण सुचवा.
हे बघा गावकर साहेब, तुमचा प्रश्न योग्य आहे आणि मला असं वाटते की हा कित्येक जणांचा प्रश्न असू शकतो, बरोबर नाही? मी मगाशच्या एका प्रश्नात उत्तर दिलं की झाडं केवळ फळझाडच नाही, उत्पन्नाचीच झाडं नाही, आपण इतरही लावू शकतो. आपल्याला निसर्गाचा समतोल राखायचा आहे, उष्माघात कमी करायचा आहे, मग झाडं लावणेच आपली शुद्ध भाविक कल्पना आहे, बरोबर ना? मग अशा वेळी तुमच्याकडे जर जमीन नसेल आणि झाडं लावण्याचा जर तुमचा उदात्त हेतू असेल तर मी सांगतो तुम्हाला, हे बघा, आपल्या प्रत्येक गावागावामध्ये रस्ते गेलेले आहेत, बरोबर ना? आणि आता रस्ते फार रुंद आहेत, रस्त्याच्या बाजूला जागा पण सोडलेली असते, मग अशा रस्त्याच्या दुतर्फा पण तुम्ही झाडं लावू शकता.
बरोबर.
पण ती झाडं लावते वेळी वाहतुकीला अडथळा होणार नाही अशा प्रकारची झाडं लावा. आणि अशी झाडं लावल्यानंतर ती ज्यावेळी वाढतील त्यावेळी त्या रस्त्याचं सौंदर्य तर वाढेलच, पण चालत जाणाऱ्या वाटसरूला सुद्धा सावली मिळेल. किंवा गुलमोहर सारखी फुलणारी झाडं लावली तर त्या रस्त्यावर ज्यावेळी फुलांचा सडा पडेल त्यावेळी तो आनंद अनोखाच असेल. त्या वाटसरूला, त्या पर्यटकांना तो वेगळा आनंद देऊन जाईल. आणि त्यावेळी तुम्हाला फळझाडांपेक्षा त्या झाडांचं महत्त्व निश्चितपणे पटलेलं असेल. आणि इथे तुम्हाला झाडं लावायला कोणीही नकार देणार नाही, बरोबर?
बरोबर.
आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्या प्रत्येक गावामध्ये देवराई आहे, देवालय आहे आणि ह्या देवराई सामाजिक वनीकरण किंवा देवस्थानाच्या मालकीची असतात. जर आपल्याला झाडं लावण्याचा उदात्त हेतू असेल तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला झाडं लावायला हरकत नाही. देवालयाकडे कोणती झाडं लावावी, देवराईमध्ये कोणती झाडं लावावी हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. आणि या झाडांना तुम्हाला पाणी घालण्याची सुद्धा गरज नाही, ती नैसर्गिक पाण्याच्या वरच ती जगतात आणि आपणच मोठी होतात. फक्त तुम्हाला ती लावायची आहेत आणि ती थोडीशी संरक्षित करायची आहेत पहिल्या वर्षापुरती. मग इथे सुद्धा झाडं लावायला तुम्हाला जमीन उपलब्ध आहे. शाळेची पटांगण आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, काही संस्थेच्या शाळा आहेत, यांच्याकडे फार मोठी जागा असते.
बरोबर.
तुमच्याकडे आर्थिक बाब जर चांगली असेल तर तिथे सुद्धा तुम्ही काही फुलझाडं लावू शकता, जेणेकरून तो शाळेचा परिसर आल्हाददायक वाटेल किंवा मुलांना शिक्षण घेता यावं म्हणून सुद्धा काही अशा प्रकारची जी झाडं आहेत शुद्ध ऑक्सिजन देणारी, मग ती सुद्धा झाडं तुम्ही त्या पटांगणामध्ये लावू शकता. तोही सुद्धा तुम्हाला आनंद निश्चितपणे ठरू शकेल. मग एवढ्या जागा उपलब्ध असतेवेळी आपल्याला कोणत्याही प्रकारचं जमिनीसाठी अडून राहायला नको, मात्र त्याचं फळ मलाच मिळालं पाहिजे हा हेतू असता कामा नये. भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, कर्म करत जा, फळाची अपेक्षा करू नको. पण इथे या उक्तीप्रमाणे जर अशा ठिकाणी तुम्ही झाडं लावलीत तर तुमचा उदात्त हेतू या समाजाला दिसेल आणि ज्यावेळी हे वृक्ष मोठे होतील त्यावेळी तुमची निश्चितपणे हा समाज आठवण काल्याशिवाय राहणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे हा निसर्ग सुद्धा समतोल राखण्यासाठी तुमचा हातभार लागलेला असेल.
दादा, तुमच्या म्हणण्याप्रमाणे सर्व तुम्ही सांगताय ते बरोबर आहे, परंतु माझ्या एका मित्राचा प्रश्न असा आहे, मी राहतो पुण्याला, माझी गावी जमीन पण आहे, परंतु ती झाडं लावणार कोण, त्याची जोपासना कोण करणार, त्याबद्दल आपण काय सुचवू शकता?
आपला प्रश्न योग्य आहे आणि मला असं वाटतं तुमच्या मित्राप्रमाणे अनेक लोकांची ही समस्या आहे की त्यांची गावाकडे जमीनही आहे, झाडं लावण्याची आवड सुद्धा आहे, बरोबर ना? आणि झाडं लावण्याचा तो जो काही खर्च येतो ती करण्याची त्यांची कुवतही आहे, बरोबर ना? असंच म्हणायचं ना तुम्हाला?
बरोबर. हो हो हो,
हां, बरोबर आहे. मग ते लावणार कोण आणि जोपासना कोण करणार, हा त्यांचा प्रश्न आहे. अगदी योग्य प्रश्न आहे आणि या प्रश्नामध्ये कित्येक लोक अडकलेले आहेत. त्याच्यावर मी तुम्हाला पर्याय देतो. जर त्यांना झाडं लावायची असतील तर आम्ही या वर्षीपासून अशा प्रकारचं एक उद्योग पुढे आणत आहोत, जेणेकरून असे जे लोक आहेत त्यांची जमीन लागवडीखाली येईल, बरोबर ना?
बरोबर
निसर्गाचा समतोल वाढेल, त्यांना निवृत्त झाल्यानंतर त्यांना त्या झाडांची फळं चाखता येतील, उत्पन्न मिळेल.
बरोबर,
हा, आणि शिवाय इथल्या गावातील लोकांना रोजंदार पण प्राप्त होईल, बरोबर ना?
नक्की.
मग या उद्देशाने आम्ही या वर्षीपासून हा उद्योग करायचा हाती घेतलेला आहे, फ्लोरिटेक या नावाने.
ओके.
हा, यामध्ये आमची एक टीम आम्ही कार्यरत केलेली आहे, ज्यामध्ये निष्णांत जे हॉर्टिकल्चरिस्ट म्हणतात ते आहेत, ते तुमच्या प्लॉटची पाहणी करतील, तिथलं माती परीक्षण करतील, पाणी परीक्षण करतील आणि त्या जागेमध्ये नेमकी कोणती झाडं लावावीत की जेणेकरून त्याचं उत्पन्न मिळू शकेल.
याचा तुम्हाला सल्ला देण्यात येईल.
बरोबर.
त्या जागेमध्ये किती झाडं लागतील, पाण्याचं व्यवस्थापन कसं करावं याबद्दल आम्ही तुम्हाला ती माहिती पुरवू. आणि आम्ही इथेच थांबत नाही, तर त्या जागेमध्ये किंवा सध्याच्या परिस्थितीमध्ये कुठली झाडं उत्पन्नाच्या योग्यतेची आहेत. सर्वसाधारण माणूस कोकणामध्ये काजू, आंबा, नारळ याच्या पलीकडे जात नाही, पण त्याही पलीकडे आपल्याकडे काही अशी झाडं आहेत जी केरळ, तामिळनाडूमध्ये लाखो रुपयाचं उत्पन्न देतात, इथेही ते देऊ शकतील.
बरोबर.
अशा प्रकारची झाडं त्या जमिनीमध्ये जर होत असतील तर आम्ही ती त्यांना सुचवू आणि त्यांना त्या उत्पन्न मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न असेल. आता इथे मार्गदर्शनच नव्हे तर तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे येतो, तर ती झाडं लावून देणे, त्याची जोपासना करणे याचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट आम्ही घेऊ शकतो. त्यामुळे तिघांचा फायदा होऊ शकतो. नंबर 1, तुमच्या मित्राची जमीन लागवडीखाली येईल, हा, त्या जमिनीची धूप थांबेल. दुसरा प्रश्न की आमची टीम जी कार्यरत राहील त्यांना रोजंदार मिळेल. आणि तिसरा प्रश्न की ज्यावेळी ते सेवानिवृत्त होतील त्यावेळी त्यांची त्याला फळं चाखता येतील, ते उत्पन्न मिळेल.
पक्षी सुस्वरे.